गेल्या काही वर्षापासून पाहिलं असेल, राजकीय नेता हा डेव्हलपमेंटवर बोलला पाहिजे, विकासावर बोलला पाहिजे. इतकी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, ढगफुटीमुळे लोकांची शेती उद्ध्वस्त झाली, लोकांचे घरं वाहून गेले, लोकांच्या दुकानं वाहून गेले, सगळे नेस्तनाबूत लोक झाले. त्यावेळेस ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं होतं. तर जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा, त्याचबरोबरीने एखाद्या चांगलं काम करणाऱ्या नेते मंडळीवर व्यक्तिगत स्वरूपाची टीका करायची, खालच्या पातळीची टीका करायची आणि लक्ष डायव्हर्ट करायचं, हे यामागला मुख्य उद्देश आहे.
करतोय. एकीकडे महाराष्ट्रामध्ये संस्कृती जपली जाते, तर दुसरीकडे गोपीचंद पडळकर अशा खालच्या पद्धतीवर टीका करतायत.
या मोर्चाला एक खऱ्या अर्थाने एक आगळं वेगळं महत्त्व आहे. एक काळ महाराष्ट्र हा सुसंस्कृत राजकारणी म्हणून या राज्याकडे पाहिलं जात होतं. यशवंतराव चव्हाणांचा वारसा घेऊन राजकारण करणारी ही सगळी मंडळी नंतरच्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून या राज्याला, देशाला सुसंस्कृतपणा टिकवण्याचं काम या राज्यामध्ये केलं. गेल्या काही वर्षापासून पाहिलं असेल, राजकीय नेता हा डेव्हलपमेंटवर बोलला पाहिजे, विकासावर बोलला पाहिजे. राजकीय नेत्याकडं त्या पद्धतीचं व्हिजन न ठेवता तो फक्त व्यासपीठावर आल्यानंतर जाती जातीमध्ये संघर्ष पेटवण्यासाठी त्या ठिकाणी भाष्य करतो. त्याचबरोबरीने एखाद्या चांगलं काम करणाऱ्या नेते मंडळीबद्दल एक खालच्या पातळीवर भाष्य केलं जातं आणि कार्यक्रमाच्या स्थळी जमलेल्या लोकांकडून टाळ्या घेतल्या जातात. याचा अर्थ जो लोकांना विचलित करायचं. शेवट आज आपण विकासावर बोललं पाहिजे. आज राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. तुम्ही पाहिलं असेल, हल्ली इतकी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, ढगफुटीमुळे लोकांची शेती उद्ध्वस्त झाली, लोकांचे घरं वाहून गेले, लोकांच्या दुकानं वाहून गेले, सगळे नेस्तनाबूत लोक झाले. त्यावेळेस ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं होतं. आज शेतीमालाला हमी भाव नाही. आज कांद्याचे बाजार काय, कपाशी असो, तुमची केळी असो, सोयाबीन असो, या सगळ्या हमी शेतीचा बाजारभावाची परिस्थिती काय, दुधाची बाजारभावाची काय परिस्थिती आहे, बेरोजगारांच्या बाबतीत अनेक बेरोजगार तरुण या ठिकाणी फिरतात. फक्त ह्या सगळ्या गोष्टींकडून जर लक्ष डायव्हर्ट करायचं असेल तर जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण करायचा, त्याचबरोबरीने एखाद्या चांगलं काम करणाऱ्या नेते मंडळीवर व्यक्तिगत स्वरूपाची टीका करायची, खालच्या पातळीची टीका करायची आणि लक्ष डायव्हर्ट करायचं, हे यामागला मुख्य उद्देश आहे. या राज्याला सुसंस्कृतपणा टिकवायचा असेल तर आपापल्या पक्षातल्या प्रमुखांनी असे जे लोक आहेत त्या लोकांना सांगितलं पाहिजे की थांबवा. ठीक आहे, त्यांना आज वाटतं, आनंद वाटतो, त्यांना वाटतं की अरे वा वाटतं, पण एक ना एक दिवस तुम्ही दुसऱ्यासाठी ज्यावेळेस खड्डा खांदता त्यावेळेस त्या खड्ड्यात तुम्हाला पण जावं लागतं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे नियतीचा नियम आहे. या सगळ्या गोष्टी अशोभनीय आहे.
मारामारी झाली.
ज्या विधिमंडळात कायदे केले जातात त्या विधिमंडळाच्या परिसरामध्ये, विधिमंडळातच म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, त्या ठिकाणी मारामाऱ्या केल्या जातात. ह्या गोष्टी योग्य नाही. आज अनेक नेते मंडळींवर खालच्या पातळीचं बोललं जातं, हे ते म्हणजे आपण तर बोलूच सुद्धा शकत नाही, अशा गोष्टी बोलल्या जातात. हे योग्य नाही, अशोभनीय गोष्टी आहेत ह्या.
एकीकडे मुख्यमंत्र्यांनी याबाबत प्रतिक्रिया विचारल्यानंतर ते सरळ सरळ म्हणतात, पडळकर बोललेलं तुम्हाला दिसतं का, बाकीचे बोलताना तुम्हाला दिसत नाही का?
याचा अर्थ ते उघड उघड समर्थन करतात ना, त्यांचं उघड उघड समर्थन करतात. एक काळ या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती नव्हती, कोणी कोणाच्या व्यक्तिगत जीवनावर कधी कोणी लक्ष घालत नव्हतं, कधी कुणी एखाद्यावर व्यक्तिगत टीका टिप्पणी सुद्धा करत नव्हतं. पण आज राजकारणाचा दर्जा ढासळण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जात आहे.
अशा वक्तव्यामुळे भविष्यात जातीय दंगली निर्माण होऊ शकतात.
सुरू झालं ना. तुम्ही पहा, आज जगाचा विचार करा, जे डेव्हलप देश ज्या देशांकडे पाहतो, अमेरिका असो, जपान असो, इस्रायल असो, अशा वेगवेगळ्या देशांच्या राजकीय नेते मंडळींशी बोला, अधिकाऱ्यांशी बोला, तो त्या देशाच्या डेव्हलपमेंटवर बोलतो, विकासावर बोलतो. आज आपल्या भारतीय एखाद्या राजकीय नेत्याशी बोललो, अधिकाऱ्याशी बोलत असताना तो जातीवर बोलतो, याचा अर्थ हे लक्षण आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी हिताचं नाही, हे अधोगतीचं लक्षण आहे. हे एक ना एक दिवस हे आपल्यासाठी गंभीर समस्या होऊन बसणार आहे.
अशा लोकप्रतिनिधींचे राजीनामे घेतले पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
घेतली पाहिजे जबाबदारी. आमच्यासारख्या कोणी एखादं वक्तव्य झालं तर आमच्या पक्षप्रमुख आम्हाला सांगतात हे चुकीचे स्टेटमेंट आहे, आम्ही परत तो आमच्या तोंडातून शब्द सुद्धा येत नाही. याचा अर्थ तुमचं जर पाठबळ असेल तर या गोष्टी कशा थांबणार आहेत?